तिथं जाऊन बघितला काय आहे आणि तिथं सुबाबळ नाही म्हणताना लगेच माघारी फिरला. शेळ्यांना भांगलणीची वैरण आणल्यावर असं म्हणजे चरून आल्यासारखी वैरण भेटते बरं का, सगळ्या प्रकारची भेटते वैरण. लय बोकड कडू झाले, ऐकत नाही आता, लय वड घेतय बाई. एवढे दिवस शांत होता. अहो ते लगेच टाकू नका, ते टाकल्यावर मग हे कुरडूच खाणार नाही ती. पिल्ली खाऊ द्या अगोदर, ही कुरडूच आधी खाऊ द्या, पिल्ली खाऊ द्या तोपर्यंत सुबाबळीवर. सुबाबळ आज बक्कळ आणल्या शेळ्यानं, वैरण लय भारी आणल्या बरं का. केवढा मोठा ढीग आहे तुम्हाला बघायचा आहे. तेवढा आणलं ना दोन टाइम खाते त्या शेळ्या. तुम्हाला ढीग दाखवते वैरण. एक तासभर जाऊन काढून आणलं आज.
हा की इथं काय बघायला
दोन दिवस खाते ते, आज आणि उद्या. कसं आहे माहित आहे का, चरायला सोडायचा वैताग आला नाही, असं करायला लागतंय जरा.
त्याला वर केलं काय
हा त्याला सोडलं का ते डायरेक्ट डांबरीलाच जाते.
बांधून आलाय
हा
तेवढं पिल्लू बांधून घालायचं.
तेवढं पिल्लू बांधते ती वय दोन महिन्याचं. नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्यांना आज वैरण वेगळीच आहे बरं का, कुरडूची वैरण आहे. चला म्हणलं शेळ्या खाते त्या का बघूया जरा. वैरण काढून झाल्यावर मग दोन कुरडूचं गड्ड कापून आणल्या तर पण शेळ्या आमच्या बघ कसल्या वैरणला ढिलं पडत नाही ते खायला, कसलं असेल तसलं मस्त खाते. ह्याची कांडकं पण फोडून खाते त्या बरं का, सगळं खाऊन टाकते त्या. सकाळपासून त्यांना दोन दिवस सोडलंच नाही, वाटतं अजिबातच सोडलं नाही. आमच्या शेळीचं कसं व्हायचं, ह्याला पोट बी दिसत नाही आणि यायला तर झाले या यायला झालं म्हणजे जवळजवळ तीन साडेतीन महिन्याचं गागून असेल हे, साडेतीन चार महिन्याचं असेल, पण याला काही पोटच दिसत नाही. लांबार आहे म्हणून दिसत नाही, काही शेळी हाडकुळे म्हणून दिसत नाही. मला या शेळीचं काही कळतच नाही. आणि शेळी निचवाल तर लय आहे खायला तरी. आणि ह्याचं कसं आहे माहिती आहे, एकटीला बांधली खात खात नाही, आणि ह्या दोघींच्या संघ का बांधलं नाही, ह्या दोघी खायला लागल्यावर मग लय गडबडीनं खात्या असं आहे. म्हणून तिला ह्या दोघींच्या मध्ये बांधतोय. इसाळ येते तिला, माणसं नुसता इसाळ नाही, ते जनावर सुद्धा इसाळी येते.
ती दाव्या आठ चुकली.
आमच्या काळ्याला काय दिसलं, भुकायला लागलं. काळ्या मस्त खाते त्या वैरण, भांगलून आणलेली वैरण म्हणजे बांधाची कापून बिपून आणलेली वैरण आणि रानात चरायला नेलेली वैरण कशी कशी असते माहिती आहे का, सगळं मिक्स असतंय बघा. त्यामुळे शेळ्या चांगलं खाते त्या मिक्स वैरण असल्यामुळे. ह्यांचं पण चाललंय खायचं. ही शेळी जरा घरी बांधून खायला नको म्हणत्या, पण ती खाती चांग, ती बोकड खाते चांगलं. आता तरी कुरडू खायला लागल्या सकाळपासूनच शेळ्यांची खाऊन राहिलेली वैरण.
हे काय होतं माहिती आहे का, आमची म्हैस खाती आहे हे सगळं राहिलेलं वैरणचं है ना. गोलूबाई पण घरीच आहे. बघा इकडं गाई आहे. गाय काय आमची गाभण नाही बरं का, परवा तपासून घेतल्या, गाभण नाही. सुधारल्याने वाटत होती, मला वाटलं गाभण असेल बरं झालं, पण काही नाही, गाभण नाही काय नाही, गाय गाभण नाही, म्हैस गाभण नाही. त्याच्यापेक्षा शेळ्याच बरं आपलं है ना. लिंबू बरेच पिकलेत, लय लय पिकलेत की उन्हाळ्यात यायला पाहिजे ते असे मोठे मोठे लिंबू, मग चांगलं होतंय खायला. चला छोकूबाई, आतला जरा गोटा झाडून काढ तेवढा, आम्ही आता जातो रानात. पप्पा पाणी आणायला गेलं का? पप्पा पाणी आणायला गेलं वाटतं. रानात आणखी वैरण काढायची आहे, त्यामुळं रानात जायला पाहिजे. जे आता थोड्या शेळ्या येते त्यामुळं घरी वैरण घा काढून आणून घालायला परवडतंय बरं का. जास्त शेळ्या असल्यावर नाही परवडत बरं का, लय वैरण लागत्या, शेळ्यांची पोटं भरत नाही काय नाही. थोड्या शेळ्या असल्यावर थोडीशी वैरण लागत्या, म्हणजे जंग एक गाडीवरचा चांगला बिंडा आणला ना बास होतोय. त्यामुळे थोड्या शेळ्या असल्यावर वैरण घरी घालायला परवडते. आता ही शेळी विकायची होती पण कॅन्सल झाली बरं का, ही शेळी विकायची. आणि ह्या तीन शेळ्या राहणार आहेत, त्या ती शेळी तेवढी आता गाभण गेली म्हणजे विकायचं, अजून काय गाभण नाही वाटतं ती शेळी. ती काय शेळी गाभण गेल्यावर यायला झाल्यावर विकून टाकायची. आणि आता ह्या तिन्ही पण शेळ्या यायला झाल्या, त्या ही यायला झाल्या, ती यायला झाल्या, त्यांच्या पाठोपाठ ती पण येते, पण त्या शेळीला पोटच दिसेना. आता तुम्हाला तर बघा दिसतंय काय पोट, ह्याला पोट पोटच दिसत नाही. आता कसं काय व्हायचं ह्याचं मला काही कळतच नाही. ह्या शेळीचं काय लांबार आहे म्हणून पोट दिसत नाही, ह्याच्या अगोदर पोट दिसत होतं तुला लय. आता काय होतंय कुणास ठाऊक, काय बारकी बारकी पिल्ली होते काय माहिती, शेळी तर मोठी आहे. <laughs> काय होतंय काय माहिती आहे ना, काय होईल ते होईल है ना, देव देतोय तेवढे घ्यायचं. असू द्या. आमच्या मावशीच्या शेळीला झालेला बोकड आज तुम्हाला दाखवते. मावशीला लय वाईट वाटतंय बरं का, मावशीला वाईट वाटतंय म्हणून मी मावशीच्या पिल्ल्यांचा आहे ना पिल्ल्याचा व्हिडिओच बनवला नाही. म्हणलं मावशीला आता झालं पंधरा दिवस
बस कर, बस. बस कर. स्टॉप.
स्टॉप का, कशी वैरण खाते बघ. ह्यांना आत कोंडायला पाहिजे, ह्यावर लेंड्या टाकली रस्त्याला जाते ती डायरेक्ट.
यावर नाही, डायरेक्ट रस्ता.
त्यामुळं ह्यांना आत घालून शेणा दरवाजा बंद कर, आधी ती कुरडू खाऊ दे, त्याच्यानंतर इथलं तुतीची तेन सुबाबळीची तेन घालू वैरण. असं शिराडाला कसं बारा बत्तर सोळा सत्तर काय बी वरबडून आणलं तर चालतंय. आता ह्यो घ्या ढाळं आणल्या तर काय बी आणले, काय बी माती मसन.
साडेसाती लागली ना लय लागत असते. आणि मग काकाला यांचं कुत्रं चावलंय बघा, काय करायचं. आणि पिल्लू मावशी उघडू काय जरा, जरा उघडू काय दाखवते काय.
बाई कालवा करतोय.
एवढं हे पिल्लू किती छान आहे बघा. आणि हे मावशीकडे पळते काय सोडल्या सोडल्या. मावशी दूध देते म्हणून. किती दिवस झाले? दहा बारा दिवस झाले का हो? दहा बारा पंधरा दिवसाचं पिल्लू आहे बघा.
आज पंधरा दिवस
किती छान पिल्लू, मस्त चांगला आहे.
मंगळवारी आले.
मावशीकडे पळतंय, प्यायला दे म्हणतंय दूध, तेव्हा हात उडकते. काय करायचं, हात उडकते, दुधाला उडकते ते.
ನಡಿ ಆ ಕಡೆ.
आणून कोण त्याला शिकवलं? आता कोणला आहे का?
हा.
आता फरशी खाली जरा कारवा होतोय म्हणून मावशीला काळजी घेते बरं का. खाली सुतळी पोताय वरण आणि त्याला झाकून उभीला कोंडल्या मस्तपैकी. पिल्लू मस्त चांगला आहे, पण शिळी तेवढं राहायला पाहिजे होतं. एक पिल्लू मरी नका खरं, एक तर होतं शिळी राहायला पाहिजे होती. तर चला.